नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, देसाईंच्या घरी रात्रीची वेळ असते, डिनरची वेळ असते, सगळीच मंडळी डायनिंग टेबलवरती बसलेली असते, पण संपदा मात्र रॉकीशी चॅट करत असते आणि चॅट करताना ती ब्लश करत असते, गालातल्या गालात हसत असते आणि बरोबर या कीर्तीचं तिच्याकडे लक्ष जातं. ती बोलते, काय गे संपदा, अगं कोणाशी बोलतीयस, आम्हाला सुद्धा दाखव. तेव्हा संपदा बोलते, काय नाही अगं ताई, ते मी ना जरा मीम बघत होते आणि ते बघूनच हसत होते. तेव्हा कीर्ती बोलते, हो का, मग आम्हाला सुद्धा दाखव दाखव ना. असं म्हणतच ती संपदाच्या हातातून फोन हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागते आणि हे पाहून तर संपदाला प्रचंड राग येतो. ती बोलते, ए कीर्तीताई, अगं हे काय करतेस तू, हा माझा फोन आहे, माझ्या मोबाईलला अजिबात हात लावायचा नाही. तेव्हा कीर्ती बोलते, काकू बघतीयस ना, फक्त मी मोबाईलला हात काय लावला या पुरीला इतका राग आला. काका काकू हिच्याकडे ना जरा लक्ष द्या, कारण ही कायम त्या वस्तीत असते, त्या गॅरेजवाल्या पोरांच्या सोबतच असते. त्यावर भाऊ बोलतात, मग काय झालं, ते काही संपदाचे मित्र असू शकत नाहीत का, अगं ती फार चांगली मुलं आहेत. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ कसं आहे ना, इथे प्रॉब्लेम स्टेटस आहे आणि संपदा जरा स्टेटस बघून मैत्री करत जा. आणि हे ऐकून तर संपदाचं डोकंच फिरतं. ती बोलते, डंबो तू आत्ता सुद्धा काहीच बोलणार नाहीयेस का? तेव्हा आशू बोलतो, ताई प्लीज, शिवानी माझ्यामध्ये जे काही झालंय ते झालंय, पण त्यांना काही एक बोलायचं नाहीये, कारण ते अजूनही माझे मित्र आहेत आणि त्यांना काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. मला माहिती आहे ते तुझ्या स्टेटसला मॅच होत नाहीत, पण ते मनाने आणि स्वभावाने खूप चांगले आहेत. मी रात्रीच्या बारा वाजता जरी त्यांना कॉल केला ना तर ते पळत येतील. आणि खरं तर यासाठी मला शिवाला थँक्यूच म्हणायला पाहिजे, कारण तिच्यामुळे मला इतके चांगले मित्र मिळाले, अगदी जीवाभावाचे. आणि आता प्रश्न राहिला संपदाचा, तिला तिची प्रायव्हसी राखण्याचा पूर्ण अधिकार आहे, सो प्लीज तिला काही एक बोलू नकोस आणि तोंड जरा बंद ठेव तरच बरं होईल. आणि काका काकू तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका संपदाची, त्या मुलांची गॅरंटी मी घेतो. इनफॅक्ट तिला कॉलेजमध्ये सुद्धा इतके चांगले मित्र मिळणार नाहीत इतके ते चांगले मित्र आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सुहास आणि कीर्ती आशूजवळ येतात आणि त्याला नेहाविषयी भरू लागतात. सुहास बोलतो, आशू नाही म्हणजे मला मान्य आहे नेहा आता माझ्या जागी आली आहे, पण ती खूप चोख काम करते, खरंच अशी मुलगी ना शोधून सुद्धा सापडणार नाही. तेव्हा कीर्ती बोलते, हो ना आशू, सुहास अगदी बरोबर बोलतोय, नेहा फक्त कामातच हुशार नाहीये तर ती घरातलं सुद्धा सगळं बघते, सगळं आवडीने करते, एकंदरीतच काय तिला सगळ्यातलं सगळं येतं. मागच्या वेळी कसं जेव्हा आशूला धक्का बसला होता तो व्यसनांच्या आहारी गेला होता, मला वाटलं होतं आता यावेळी सुद्धा तसंच होतं की काय, मला फार भीती वाटत होती, पण तसं काहीच झालं नाही आणि याचं एकमेव कारण आहे नेहा, पण ती असल्यामुळे असं काहीच घडलं नाही. शेवटी संगत महत्वाची असते हेच खरंय. तेव्हा सुहास बोलतो, मला तर असं वाटतंय नेहानेच आशूची बायको असायला हवं. तेव्हा कीर्ती बोलते, हो ना, मला सुद्धा अगदी असंच वाटतंय आणि आईला सुद्धा असंच वाटतंय. नेहा तर अक्षरशः लक्ष्मी आहे, लक्ष्मीचं रूप आहे ती. आणि हे सगळं ऐकल्यावर आशूचं डोकंच फिरतं. तो बोलतो, तुम्ही हे सगळं काय बोलताय, तुम्हाला जरा तरी भान आहे की नाही, बोलताना जरा विचार करून बोला आणि आपण काय बोलतोय काय करतोय याचं जरा भान ठेवा.
आपल्या बोलण्यामुळे समोरच्याला काय वाटेल याचा जरा विचार करत चला. असं बोलून आशू तिकडून निघून जातो. आशू गेल्यावर सुहास बोलतो, कीर्ती नाही म्हणजे आपण हे जे आता काही केलं ते करणं गरजेचं होतं का? तेव्हा कीर्ती बोलते, हो खूप गरजेचं होतं. नाही म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये किडा सोडणं फार महत्त्वाचं होतं आणि मला असं वाटतंय त्याच्या डोक्यामध्ये आता किडा गेलाय आणि तो काम करणार. इकडे आपण पाहतो तर काय, दिव्या आणि शिवा त्यांच्या खोलीत असतात. दिव्या शिवाची माफी मागते आणि बोलते, शिवा मला माफ कर, मी मगाशी जे काही बोलले ते फार चुकीचं होतं, पण मी तरी काय करणार, त्या चंदनला तुझी हमाली करताना बघून माझं डोकंच फिरलं आणि म्हणून मी बोलले. तेव्हा शिवा बोलते, दिव्या मगाशी तू जे काही केलंस ते अगदी योग्य आहे आणि तसंही चंदन या घरचा मोठा जावई आहे, त्याला अशी हमालीची कामं देणं बरोबर नाही. मी तुला प्रॉमिस करते, पुन्हा मी चंदनला असं वागवणार नाही. तेव्हा दिव्या बोलतो, शिवा त्याने फक्त किराणा आणला याचं मला नाही वाईट वाटलेलं, पण तो तुझ्या गॅरेजमध्ये असं काम करतो ते मला नाही बघवत अगं. तुझ्या तर इतक्या ओळखी आहेत, तू बघ ना एखादा त्याच्यासाठी चांगला काहीतरी जॉब बघ ना. आणि तसंही चंदन फार हुशार आहे, मला खात्री आहे त्याला एखादा चांगला जॉब नक्कीच मिळेल. आणि तेवढं ते शिवाला बॅटरीचा कॉल येतो. बॅटरी बोलतो, शिवा पटकन ये, पक्या घरी आलाय. आणि हे ऐकून तर शिवा जाम खुश होते आणि बोलते, भाई साब तुम्ही पटकन पोचा, मी आले. दिव्या तर हे सगळं ऐकते आणि तिची चांगलीच टरकते. फोन झाल्यानंतर शिवा बोलते, दिव्या चल मी जाते, माझं एक फार महत्त्वाचं काम आलंय. असं बोलून ती तिकडून निघून जाते. पण हे ऐकून दिव्याचं मात्र चांगलंच डोकं सटकलेलं असतं. ती मनातल्या मनात बोलते, त्या पक्क्याला मी सांगितलं होतं पुन्हा घरी यायचं नाही, आता याने जर शिवाला काही सांगितलं तर माझं भांडं फुटेल, माझं काही खरं नाही. असं म्हणतच ती पक्क्याला फोन करते आणि बोलते, पक्क्या तू जरा मूर्ख आहेस का? मी तुला किती वेळा सांगितलं होतं की परत घरी यायचं नाहीस, मग तू का आलास? तुला स्पष्टपणे सांगितलं होतं की वस्तीच्या आसपास सुद्धा भटकायचं नाही, मग तू का आलास? चल आता निघून जा, कारण शिवा तुझ्या घरी येते तुला पकडायला. तेव्हा पक्या बोलतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी लगेच निघतो. थोड्या वेळाने शिवानी पाना गँग सगळे मिळून पक्याच्या घरी येतात आणि जोरजोरात हाका मारू लागतात, ये पक्या बाहेर ये. पण पक्या काय बाहेर यायला तयार नसतो. तेव्हा बॅटरी बोलतो, शिवा मी एक काम करतो, दरवाजाच तोडतो. असं म्हणतच तो दार तोडू लागतो. तेव्हा शिवा बोलते, बॅटरी थांब, हे सगळं करायची काही गरज नाहीये, माझ्याकडे एक प्लॅन आहे, आपण लपून बसायचंय आणि त्याच्या बाहेर येण्याची वाट बघायची. असं म्हणतच शिवानी पाना गँग लपून बसते आणि तेवढ्यातच पक्या बाहेर येतो. त्याला असं वाटतं की पाना गँग निघून गेली, तो पळण्याच्या नादात असतो. पण तेवढ्यातच शिवा पळत पळत येते आणि त्याला धरते आणि बोलते, पक्या तू लई मोठी चूक केलीस, आता मी काही तुला सोडणार नाही. आणि तेवढं शिवाला कोणाचा तरी फोन येतो. फोन म्हणजे दिव्याचा कॉल येतो. शिवा आता दिव्याचा कॉल उचलते आणि बोलते, दिव्या काय झालं पटकन सांग, मी का महत्त्वाच्या कामामध्ये आहे. तेव्हा दिव्या बोलते, शिवा मी तुला शेवटचा कॉल केलाय कारण मी आत्महत्या करतेय. आणि हे ऐकून तर शिवाला धक्काच बसतो. ते बोलते, दिव्या अगं काय झालं? पण दिव्या मात्र फोन कट करते आणि हे पाहून तर शिवाला काहीच कळत नाही की तिने फोन का कट केला.
पण तेवढ्यातच पक्या या संधीचा फायदा उचलतो आणि तिकडून पळून जातो. तेव्हा शिवा बोलते, तुम्ही याला पकडा, मला घरी जावं लागेल, अर्जंटली घरी जावं लागेल. असं म्हणतच ती पळतच घराकडे सुटते. घरात येऊन पाहते तर काय, दिव्या कसल्या तरी गोळ्या खात असते. खात काय असते, ऍक्टिंग करत असते. शिवा आता पळत पळत येते आणि तिच्या हातातून ती डब्बी, गोळ्यांची डब्बी हिसकावून घेते आणि बोलते, दिव्या यार तू काय जरा वेडी झालीयस का? अगं हे असलं काय करतेस तू? अगं सगळं तर नीट चाललंय, मग तू मधूनच अशी का वागतेस? तेव्हा दिव्या बोलते, मला सांग काय नीट आहे? अगं माझा नवरा तुझ्या गॅरेजवरती काम करतो आणि मला असलं आयुष्य अजिबात जगायचं नाहीये. तेव्हा शिवा बोलते, दिव्या हा काही मार्ग नाहीये आणि असलं काही करायचं नाही. हवं तर मी चंदनशी बोलते, पण मला प्रॉमिस कर हे असलं तू पुन्हा काही करणार नाहीस. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील एक तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवा गॅरेजवर येते, चंदनला गाठते आणि बोलते, चंदन मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तुला माहिती आहे का काल दिव्याने काय केलं? आणि तिने स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं ऐकून तर चंदनचं डोकंच फिरतं. तो बोलतो, शिवा आता मला तुला सगळं खरं खरं सांगायचंय. तुला माहिती आहे दिव्याने तुझ्या बड्डे दिवशी सुद्धा सुसाईड करण्याचा प्रयत्न केला होता आणि तिने मला सांगितलं होतं की शिवाला हे सगळं सांगायचं नाही, म्हणून मी तुला आजवर काही सांगितलं नाही, पण आता मला असं वाटलं की तुला सांगायलाच हवं. आणि आता मात्र शिवाला कळून चुकलेलं असतं काहीतरी काळ आहे, काहीतरी गौडबंगाल आहे. ती लगेच दिव्याकडे जाते आणि बोलते, दिव्या मला खरं खरं सांग तू कुठे होतीस? माझ्या बड्डे दिवशी तू कुठे होतीस? दिव्या मात्र तिकडून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागते. शिवा मात्र तिचा हात पकडते आणि बोलते, जोवर तू खरं सांगत नाहीस तोवर मी तुला सोडणार नाही. तेव्हा दिव्या बोलते, मी चंदन सोबत होते. तेव्हा शिवा बोलते, दिव्या खोटं बोलू नकोस, चंदनने मला सगळं सांगितलंय, तू त्या दिवशी त्याच्यासोबत नव्हतीस. चंदनने मला सगळं खरं खरं सांगितलंय, त्यामुळे आता खरं बोल, नाहीतर तुझी काही खैर नाही. आणि आता मात्र या दिव्याची चांगलीच टरकते. तेव्हा आता सत्य समोर येईल का? कारण खूप दिवसानंतर आपल्याला इतका पॉझिटिव्ह ट्रॅक बघायला मिळालाय, त्यामुळे उद्याचा भाग पाहणं इंटरेस्टिंग ठरेल.